चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच गोर विद्यार्थी मेळावा दत्ताभाऊ राठोड यांनी भानुदास चव्हाण सभागृह येथे घेण्यात आला. यावेळी गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार करण्यात आला.
एकोणनव्वद.
धनसिंग राठोड, उमाकांत धनसिंग राठोड. छत्रपती संभाजीनगर सदस्य के नोंदवून नेमणूक करे माहिती तो मोर विनंती करेन की समाज गोल्ड मेडल आणि सोशे मीटर एक गोल्ड मेडल, क्या बात है. ताई भी मनपूर्वक अभिनंदन. देखो काही देखो गोरमाटींचं नाही कार्यक्रम नाही होता ध्यान करून त्याचा काही माफी मागू तुम्हाला.
समोर.
ये नंतर शोभाताई पवार, ऍक्च्युली शोभाताईना प्रदीप राठोड सर, हमार खांदे खांदो लगान काम करावा कार्यकर्ता प्रदीप राठोड सर उपस्थित सर ठीक ओके. प्रदीप राठोड सर समाजे में समाजे खऱ्या संस्कृती संवर्धन करने की बातें तमाम करा चाहिए. एमडी गायनोकोलॉजिस्ट प्रियंका ताई उपस्थित भी है, तो मैं विनंती करू प्रियंका. ये नंतर तयार व्हायचं लक्ष्मण गोविंद राठोड, लक्ष्मण गोविंद राठोड ये क्रीडा क्षेत्र में देखो सांगलीत एक बारक्यासो छोरा जवळपास दुसरीच वाटाचं सात आठ वर्षाचा छोरा सांगलीत आता आमेलोच. संजय राठोड सांगली शिक्षण संस्था मार्फत गुणवत्ता शोध स्पर्धा परीक्षा ही त्या दुसरींच राज्यातून तिसरे, राज्यातून प्रथमच, राज्यस्तरीय मंथन परीक्षा राज्यातून चौथा. वा वर खूप खूप आभार. आणि वो छोराचा कोण दी मिनिटं आता भाषण बी करावाचं. मग विनोद जाधव साहेब आहे, विनोद जाधव साहेब चले के मग सुरेश जाधव यांनी विनंती करूचो की वंदूर सत्कार.
बादे में मा परीक्षा दिनी तो परीक्षा मन वाटत कोणी की हे जाय कारण कारण की पेपर खूप मारो ऑनेस्टली केरी छू, कारण की मन पेपर खूप डिफिकल्ट गयो तो. पच बादे में रिझल्ट आयो होते लंगच मार प्रेग्नेन्सी में कैरी कर रही थी. तो रिझल्ट आयर बाद पच अरे म तो अब पास है गई, मन इंटरव्यू करता प्रिपेअर करनो पड़े, आप तो मन लारे हटेरच छे चाहते थी. तो पच म के लागे की चलो म ये सारी म एक साथ कर्यो, कारण की ये बातें करता भी मन समाजे माहितीच प्रेरणा मळी की આપણે जे गोरमाटी बाई रच, ऊसतोडी कामगार वगैरे, ऊसतोडी करेन जायवाळी लेडीज, वो जर एक म्हणजे ओनू डिलिव्हरी वे जावचं तरी वो लेडीज तको दुसरी दन उठन कामेन भिडचं, ऊसतोडी करेन लग जावचं. तो मग का प्रेग्नन्सी कॅरी कर कर करताना ये सारी बात अभ्यास वगैरे मॅनेज का कोणी करू शकते करन. तो पच मग ठराली दे की चलो मन इंटरव्ह्यू तो कसोय बी करन क्रॅक करेरच आणि मन ही जागा एक अचीव करेरच मारेसू. तो पच मग मार वाटचाल चालू रकाडी, अभ्यास केली आणि आज मार सिलेक्शन हे गो. बाकी सारी प्रोसेस भी वेगळीच. अब हमार मग प्रेग्नेंट असतानाच वो सिलेक्शन हेतानी मार मेडिकल आणि पोलीस व्हेरिफिकेशन ये सारी प्रोसेस होती ती. तो वर करता मुंबई जाणं पडेल. तो मग नववे महिना में गीचू डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करता. तो मन म्हणजे <laughs> खडतर येतो तो वो सारी रिस्क लेतानी मन करेर येतो तो तो एक जिद मने प्रकारतानी जर आपण किदेचा वाटचाल तो नक्की आपण आपण सक्सेसफुल व्हायचा लाईफ में. तर मला सारीनं एकच कहणं की एकदम તમારા उद्देश पहिले फिक्स करलो मने मैं आणि वो दृष्टीतीच तम सारी जण वाटचाल करो. आणि एक श्लोक मन मार दादा हलकेपणी जे एक श्लोक शिकायते गीता मायरो उकेताणी मग मार दी शब्द संपावचू. श्रद्धावानम लभते ज्ञानम तत्परा संयते इंद्रिया ज्ञानम लब्ध्वा परम शांतिम अचिरेण अधिगच्छति. धन्यवाद.
अं, भाऊ, आज अं, म्हणजे मंत्री संजय राठोड यांच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही गोर विद्यार्थी मंडळाचा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केला, काय सांगाल त्याबद्दल?
एकंदरीत आज आमचे बंजारा समाजाचे राष्ट्रीय नेते सन्माननीय संजय भाऊ राठोड यांच्या वाढदिवसानिमित्ताने हा आम्ही वधू गौरव सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्याच्या पाठीमागचा अनुषंग असा आहे की बंजारा समाजामध्ये एक प्रेरणा निर्माण व्हावी, बंजारा समाजाची संस्कृत संस्कृतीचा संवर्धन व्हावा, बंजारा समाजाची संस्कृती कुठे ना कुठे जिवंत राहावी आणि बंजारा समाजाची चळवळ खऱ्या अर्थाने जिवंत राहावी, ह्या अनुषंगाने हा प्रोग्राम घेण्यात आला आहे. हा प्रोग्राम घेण्यापाठीमागचा उद्देश असा आहे की ह्या येणारं जनरेशन आहे, हे दहावी बारावीचे जे मुलं आहेत, हे यांना जो योग्य तो जो मार्गदर्शन पाहिजे तो मार्गदर्शन अद्याप कुणाला गावाखेड्यातल्या मुलांना किंवा सिटीमध्ये राहणाऱ्या लोकांना पण तो योग्य तो मार्गदर्शन मिळत नाही. त्या अनुषंगाने आम्ही काय केलं की औरंगाबाद जिल्ह्यामध्ये आम या म्हणजे पाठीमागच्या नाही म्हटलं तर एक सात दहा ते बारा वर्षापासून आम्ही हा सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित करतो. पण प्रत्येक सत्कार सोहळ्यामध्ये सत्कार सोहळ्यामध्ये एक ना एक मुलं निर्माण होतात. म्हणजे कोणी यू पी एस सी केडरला जातो, कोणी I I R S केडरला जातात, कोणी मेडिकल केडरला जातात, कोणी इंजिनिअरिंग केडरला जातात. असे वेगळे वेगळे पोरं निर्माण या आमच्या जातीतून या कार्यक्रमाच्या माध्यमा माध्यमाने संकल्प संकल्प घेतात आणि त्या माध्यमाने ते प्रॅक्टिस करतात, त्या माध्यमाने ते अभ्यास करतात आणि त्यांच्या वडिलांना घेऊन ते त्यांचे प्रयत्न त्या माध्यमाने चालू असतात.
नाही, आज अ, काही शासकीय अधिकाऱ्यांचे जे नवीन सेवेकरू
ते एकंदरीत आपण महाराष्ट्र राज्यामध्ये नुकताच जो रिझल्ट लागला होता यू पी एस सीमध्ये तीन लोक क्वालिफाय झाले होते. त्याच्यामध्ये एक ज्योती राठोड म्हणून I S आहे, तर त्यांना I S cadre मिळालं आहे. ते बेसिकली सोलापूरहून बिलॉंग करतात. तर दुसरे I R S S मिळाले त्यांना, ते परळी वैजनाथून बिलॉंग करतात आणि दुसरे I P S मिळाले ते पुसदून बिलॉंग करतात. पण त्यांच्या वैयक्तिक अडचणीमुळे, वैयक्तिक अडचण म्हणजे काय की मुंबई दिल्लीला ॲक्च्युली त्यांच्या ट्रे ट्रेनिंग दिल्लीला चालू आहेत आणि दिल्लीमध्ये पाऊस फार झाला आहे आणि त्या पावसामुळे काही मोठ्या त्यांना अडचणी आल्यात म्हणून ते येऊ शकले नाही. आणि त्यांच्याकडनी आम्हाला विद्यार्थ्यांमध्ये संदेश पाठवण्याचा प्रयत्न होता, पण ते उपस्थित म्हणजे नैसर्गिक आपत्तीमुळे ते उपस्थित राहू शकले नाही.
हे कितवं वर्ष आहे आणि केव्हापासून हा उपक्रम?
सर, मी दोन हजार आठपासून तर दोन हजार चोवीसपर्यंत हा माझा कार्यक्रम अविरतपणे चालू आहे. याचे वेगवेगळे माध्यम आहेत. मी म्हणजे विद्यार्थी सत्कारांपुरताच थांबत नाही, तर मी वधूवर परिचय मेळाव्याचा प्रोग्राम असो, उद्योग उद्योजकांचा प्रोग्राम असो, महिला महामोर्चाचा प्रोग्राम असो, महिला महामेळाव्याचा प्रोग्राम असो, असे अनंत प्रोग्राम असतात. ते प्रोग्राम मी अविरतपणे घेत राहतो.
आज किती विद्यार्थी आले होते?
आज कमीत कमी दीडशेपेक्षा जास्त मुलं उपस्थित होते. त्याच्यामध्ये सरळ सेवाचे काही विद्यार्थी होते, काही राज्यसेवेचे विद्यार्थी उपस्थित होते, काही मेडिकल फील्डचे विद्यार्थी उपस्थित होते, काही इंजिनिअरिंग फील्डचे विद्यार्थी, असे सगळेच वेगळे वेगळे विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते.
समाज बांधवांना काय आवाहन करणार?
मी समाज बांधवांना एवढंच आवाहन करेन की तुम्ही काही विका, तुम्ही भीक मागा, पण मुलांना शाळेत पाठवा, मुलांना शिकवा, मुलांना ज्या गरजा आहेत त्यांच्या त्या पूर्ण करा.
हाच असाच कार्यक्रम पुढच्या वर्षी पण बघायला
यावर्षी आणखी माझा पुण्याला जून जुलै जूनच्या एंडिंगला किंवा जुलैच्या फर्स्ट वीकमध्ये हा पुण्याला हाच कार्यक्रम माझा राहणार.
चालेल, धन्यवाद.
चल, thank you so much.